मुंगी अँडी आणि अस्वल बबन. एकदा काय झालं, एका सुंदर जंगलामध्ये अँडी नावाची एक छोटीशी चपळ आणि हुशार मुंगी राहत होती. ती आपल्या घरासाठी मोठा खाण्याचा तुकडा ओढत घेऊन चालली. तेवढ्यात तिच्या कानावर एक गडगडाटासारखा आवाज आला. हा कुठला आवाज? विजेचा आवाज की काय? नाही नाही, तो तर होता बबन अस्वलाच्या पोटाचा आवाज. अरे रे, बबन कुजबुजला.
माझं पोट इतकं भुकेनं मोठं झालेलं आहे की मला एक छोटंसं जांभूळ सुद्धा सापडत नाही.
अँडी वर बघून म्हणाली.
हॅलो बबन, तू खूप भुकेला दिसतोयस.
बबन सावधपणे खाली बसला.
हो ग, पण मी एवढा मोठा भुकेला आहे की मला छोटंसं झुडपामध्ये कसं गोड गोड जांभूळ सापडेल?
अँडीच्या डोक्यात एक कल्पना आली.
मी मदत करू का?
बबन हसून म्हणाला.
तू इतकी छोटी, तू काय मदत करशील मला?
अँडी डोळा मारत म्हणाली.
लहान असण्याचा अर्थ दुर्बल असणं नाही.
मग अँडी झपाझप झुडपामध्ये शिरली आणि एक एक करून रसाळ गोड जांभळं बाहेर ढकलू लागली. बबन ती अगदी हळूच गोळा करायचा आणि खूप खुश व्हायचा.
वाह, किती टेस्टी!
बबन म्हणाला आणि त्याचं पोट मस्त भरलं होतं. त्या दिवसापासून अँडी आणि बबन हे खूप चांगले मित्र झाले. अँडी बबनसाठी लपलेलं खाणं शोधायची आणि बबन अँडीला पावसापासून आणि मोठ्या प्राण्यांपासून वाचवायचा.
मोठं असो किंवा छोटं, प्रत्येकामध्ये काही ना काही खास असतं.
अँडी आनंदाने म्हणाली आणि बबन मान हलवत म्हणाला.
तू तरी माझी सगळ्यात मोठी आणि छान मैत्रीण आहेस.